शेतातून घराकडे परत जाताना नाल्याला आलेल्या पुराच्या पाण्यात बुडून एका 60 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची घटना यवतमाळच्या घाटंजीमधून समोर आली आहे. घाटंजी तालुक्यातील शिरोली येथे ही घटना घडली. संभाजी भुऱ्या आत्राम असं मृतकाचं नाव आहे. मृतक संभाजी हा शेतात शेतमजुरी करण्याकरता गेला होता. सायंकाळच्या सुमारास तो घरी जाण्यास निघाला, मात्र तो रात्री उशिरापर्यंत घरी परतलाच नाही. त्यामुळे त्याच्या कुटुंबियांनी शेताकडे धाव घेत त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र शेताजवळील नाल्याला पूर आल्याने तो शेतापर्यंत पोहोचू शकले नाही. अखेर त्यांना माघारी फिरावे लागले. आज दुपारी 12 वाजताच्या सुमारास संभाजी यांचा मृतदेह शिरोली येथील माणिक विठ्ठल आत्राम यांच्या शेताजवळील नाल्यालगत एका झाडाला अडकून असलेल्या अवस्थेत आढळून आला. संभाजी आत्राम यांचा नाल्याच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची माहिती मृतकाच्या मुलाने घाटंजी पोलिसांना दिली. यावरून घाटंजी पोलिसांनी घटनेची नोंद घेत पुढील तपास हा जारी केला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.